Yoga आणि संस्कृती. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये योगासनाचा पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. आपले वेद, उपनिषदे यामध्ये योगासनाबद्दलचा उल्लेख आहे. आदिदेव महादेवाने योगाची निर्मिती केली. पतंजली मुनी योगाचे जनक आहेत. इसवी सन पूर्व दोनशे या काळात त्यांनी योगासंदर्भात सविस्तर माहिती जमा करून लिहिली. अशा प्रकारे आपल्या भारतीय संस्कृतीचा समृद्ध असा इतिहास आहे. प्रचंड असं ज्ञानाचे भंडार त्या काळामध्ये अस्तित्वात होते. त्यातील अर्ध्यापेक्षाही कमी आपल्याला माहिती आहे. सर्व विद्येचे माहेरघर असे नालंदा विद्यापीठ नष्ट झाल्यामुळे बऱ्याच अज्ञात विद्यांना आपण पारखे झालो. योगाचे ज्ञान आज आपल्याला परदेशातील लोक तोकड्या कपड्यात शिकवतात आणि आपण अंधपणे त्याची जीवनशैली अंगीकारतो. यापेक्षा दुर्दैव अजून काय असू शकते? ॲक्युप्रेशर, कराटे मोठ्या आवडीने आपण परदेशातील लोकांकडून शिकतो. तुम्हाला माहिती आहे का, हे ज्ञान देखील आपल्याकडूनच तिकडे गेलेले आहे. अशा प्रकारे योगासनाचा समृद्ध असा इतिहास आपल्याला लाभला आहे आणि म्हणून सर्वांनी योगा हा करावा. धन्यवाद.